तडीपार अमित शहाचं करायचं काय? तडीपार अमित शहाचं करायचं काय? होश, होश. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमित शाह, अमित शाह.
देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आणि देशाचे गृहमंत्री, एक जबाबदार मंत्री, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत एकेरी भाषेत जो शब्द प्रयोग करण्यात आला, बाबासाहेब आंबेडकरांना विचारावर सभागृह चालतो, संविधानाच्या अनुषंगाने सभागृह चालतं आणि संविधान निर्मात्याच्या बाबतच असं अर्वाच्य भाषेत एकेरी शब्दात शब्दप्रयोग करणे ही देशासाठी अत्यंत निंदनीय, लाजास्पद गोष्ट आहे. आणि अशा ह्या मनुवादी अमित शहाचा आम्ही कल्याणवासियाच्या वतीने, आंबेडकरी जनतेच्या वतीने, भीम अनुयाच्या वतीने जाहीर निषेध करीत आहोत.